नमस्कार, मी सौ अनुराधा कुलकर्णी. Zankaar प्रस्तुत या काव्यसुमन सिरीजमध्ये आजचे काव्यसुमन आहे जन पळभर म्हणतील हाय हाय. चला तर मग पाहूयात माझी सखी काय सांगते या कवितेबद्दल सारांश.
खरं तर जन पळभर म्हणतील हाय हाय. आपण काय करतो, समाजात ज्या राहतो ना त्या समाजामध्ये ना आपण जनाचा खूप विचार करतो. खरं तर आपली कीर्ती जी आहे त्या कीर्तीच्या मागे जे शब्द घेतले जातात आपल्या मागे, तर ते खूप महत्त्वाचे आणि मोलाचे ठरतात. कारण प्रत्येकजण हा आपला वैयक्तिक आयुष्य जगण्यापेक्षा जो समाजासाठी काहीतरी देणं लागतो किंवा जे देणं देतो आणि त्याच्यानंतर जी काही त्याचं समजा काही घडलं तर त्याच्या मागे जी लोकं चांगले शब्द बोलले जातात ना, तर ते खूप मोलाचे ठरतात आणि त्या व्यक्तीबद्दलचं त्याचं कर्तृत्व जे आहे ते सिद्ध करणारे ठरतात.
अगदी खरं आहे. चला तर मग पाहूयात आजचे काव्यसुमन जन पळभर म्हणतील हाय हाय. आवडल्यास नक्की लाईक करा आणि या कवितेला शेअर करा.
धन्यवाद.
जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील चंद्र झळकतील तारे आपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील होईल काही का अंतराय. जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, मी जाता राहील कार्य काय. मेघ वर्षतील शेते पिकतील गर्वाने या नद्या वाहतील, मेघ वर्षतील शेते पिकतील गर्वाने या नद्या वाहतील. कृष्णा काळजी न उमटतील पुन्हा तटावर हेच पाय, कृष्णा काळजी न उमटतील पुन्हा तटावर हेच पाय. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सखे सोयरे डोळे पुसतील पुन्हा आपुल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील मी जाता त्यांचे काय जाय. जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय. रामकृष्ण आले गेले त्याविन जग का ओसची पडले, कुणी सदोदित सूतक धरिले मग काय अटकले मजशिवाय. जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, मी जाता राहील कार्य काय.
अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे. अशा जगास्तव काय कुढावे, मोही जगाच्या का गुंतावे. हरिदूता का विमुख व्हावे, का जिरवू नये शांतीत काय. जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय.